नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. रंगीत द्राक्ष किंवा कलर व्हरायट्यांमध्ये पाऊस व ढगाळ हवामानामध्ये आपण क्रॅकिंग न जाऊ देता एकसारखा रंग कसा आणला पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. गेल्या 20-22 दिवसापूर्वी, 20 ते 22 दिवसापूर्वी याच प्लॉटचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केला होता. साधारणतः पाठीमागं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. चॅनलला प्रथम असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शरद शिडलेचा प्लॉट या ठिकाणी आहे. ज्यावेळेस मण्यामध्ये पाणी टच झालं होतं त्यावेळेस मी व्हिडिओ घेतला होता. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
सुभाष गोविंद ठुबे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, हनुमान.
आपला मोबाईल नंबर
9422991585.
942299 1585.
1585.
आपण मी साधारणतः किती तारखेला आलो होतो?
18 तारखेला, 18 डिसेंबर.
18 डिसेंबर. आज 10 जानेवारी 2024 म्हणजे 12 आणि 10 22 दिवसांनी मी प्लॉटवर आलो.
हो.
एकंदरीत तुम्हाला कलर बघून किंवा तुमच्याकडं जे स्ट्रक्चर नव्हतं, आता दोरी लावायची वेळ आली, शेतकऱ्याची परिस्थिती, तार ओढलेली नव्हती, दोरी लावलेली, हा कलर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कलरसाठी मी तुम्हाला 3 स्प्रे पाठवले होते ऑनलाईन मध्ये.
हो हो हो.
पहिला काय पाठवला होता सांगू शकता का तुम्ही?
पहिला colour potash आणि हे
SS machine, हा,
Black star.
Black star
Black star. तुम्हाला असा कॉन्फिडन्स नाही का? तुम्ही काय तुमच्या मोबाईलमध्ये शेड्यूल नाही का?
आहे ना.
हे
मग काय मारलं तुमच्या लक्षात नाही राहत?
<laughs>
ते याच्यात त्रास द्यायच्यामुळे मग.
लक्षात ठेवायचं.
एकंदरीत काय होतं की दरवर्षीच डॉक्टर किसान असेल किंवा कुणाचं मार्गदर्शन घेण्याची तुमच्या प्रत्येक शेतकऱ्यावर वेळ येऊ नये म्हणून मी या गोष्टी बोलतो की आपण स्वतः कसं कॉन्फिडन्सली आपण आपली द्राक्ष बाग असेल, त्याचप्रमाणे कांदा शेती असेल, टोमॅटोची शेती असेल, आपण काय कामकाज करतो, कुठल्या फवारण्या घेतो आणि त्या फवारण्यांच्या माध्यमातून असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या माध्यमातून असेल, आपल्याला कसा रिझल्ट आला हे आता आपल्याला स्वतःला समजलं पाहिजे. म्हणून राग नका मानू,
नाही नाही, राग नाही, त्यानं शेड्यूल प्रमाणे मारलेलं.
शेड्यूल प्रमाणे तुम्ही 100% करताय म्हणून आज हा कलर आला. परंतु तुम्हाला माहिती पाहिजे पुढच्या वर्षी कशाला 5 आणि 7 आणि 8 हजार रुपये फी भरायची. स्वतःच सगळं नॉलेज जर तुमच्याकडे राहिलं, स्वतः सदन व्हायला शिका. हीच सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना डॉक्टर किसानच्या वतीने या नवीन वर्षामध्ये मी शुभेच्छा देतो की स्वतः शेतीचा डॉक्टर कसं बनता येईल. स्वतः डॉक्टर किसानची टीम असेल, मी असेल, आम्ही पैशासाठी काम करत नाही मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला सदन कसं बनवता येईल याकडे आमचं saksham कसं बनवता येईल, आपली शेती करत असताना आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल. प्रामुख्याने आपण विषयाकडे लक्ष देऊ की कलर व्हरायट्यांमध्ये जो पाऊस आहे, ढगाळ हवामान आहे, थोड्याफार प्रमाणात पाऊस येतो, दव बादड पडतं, पुढे जाऊन 5-6 दिवसानंतर थंडीची लाट येणार आहे. अशा वेळेस क्रॅकिंग न जाता त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्या मालाचं लस्टर असेल, एकसारखा रंग असेल, त्यासाठी आपण या पुढच्या 8-10 दिवसामध्ये काय नियोजन केलं पाहिजे. आता या पद्धतीने कलर आला आहे, म्हणजे हे प्लॉट पुढच्या 7-8 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतील. 15-16 ब्रिक शुगर आहे. अशा वेळेस या प्लॉटांना दवबादळ थंडीमध्ये सातत्याने पाणी व्यवस्थित द्यायचं. इथं ड्रिप इरिगेशन सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण दिवसाआड 3 ते 4 तास पाणी सलग 2 वेळा देऊन घ्यायचंय. त्यानंतर माल थोडासा लूज वाटेल, त्याच्यासाठी क्रॅकिंग न जाऊ देता किंवा येऊ न देता त्याच्यासाठी कोलर प्रामुख्याने पहिला स्प्रे घ्यायचा टेक्याल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि डायरेक्टर 500 मिली. आज काही शेतकऱ्यांनी स्प्रे घेतले, मला फोन देखील आले कालचा व्हिडिओ बघून. काल 9 जानेवारीला जो व्हिडिओ दिला, 9, 10, 11 जानेवारी पाऊस आणि त्यानंतर वाढणारी थंडी, तर त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी मला विचारलं की सर आम्ही ते तिन्ही औषधं एकत्र केले, स्प्रे केला, परंतु जे सीवीड आहे ते थोडं काळ्या रंगाचं होतं, डाग वगैरे येतील का? आणि फवारणी झाल्यानंतर मी त्यांना विचारलं 3-4 दिवस तासाने तुम्ही जाऊन बघा काही वाटतं का? त्यावेळेस कुठल्याही मण्यावर डाग म्हणजे सीवीड हे सीवीड असतं, त्याचा रंग कसाही असू द्या. म्हणून हे तिघांचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, जेणेकरून लस्टर आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मण्यांना एअर क्रॅक असेल वरच्या देठाजवळ, इथं क्रॅक जात नाही. आता हा मणी दाबला, दोन भागा होता, हे आतमधला गर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. हा एकसारखा पुरा काळा रंग तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. मणी असा दोन बोटामध्ये दाबला बघा, दोन बोटात दाबल्यानंतर दोन फोडी झाल्या पाहिजे, याला म्हणतात मण्यामध्ये भरलेला गर. मण्यामध्ये असलेली गुणवत्ता, बेरी साईज असेल, त्यामध्ये असणारा गर असेल, त्यामध्ये असणारी शुगर असेल. पुढचा स्प्रे तुम्ही 3-4 दिवसाने शेवटचा स्प्रे अंतिम टप्प्यामध्ये थोडाफार मणी लाल दिसताय आणि 90-95% एकसारखं हार्वेस्टिंग झालं पाहिजे, त्यासाठी शेवटचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. शेवटचं ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचं आहे, शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे एकरी 400 ते 500 लिटर पाण्यामधून. 200 लिटरचं प्रमाण सांगतो, कोलर पोटॅश 300 ग्रॅम, ब्लॅक स्टार 500 milli, त्याच्यासोबत लिंबाचा रस 250 मिली आणि देशी अल्कोहोल. नीट लक्षात घ्या, या ठिकाणी देशी अल्कोहोल तुम्हाला 180 ते 200 मिली 200 लिटरला घ्यायचं आहे. एकरी 500 लिटर पाण्याची फवारणी करायची आणि लगोलग दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून 1 लिटर प्लॅटिनम आणि 500 ग्रॅम फेरस आणि 3 किलो 8047 हे द्रावण, हे तिघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ड्रिपमधून सोडायचं आहे आणि त्यानंतर पुढच्या 4-5 दिवसामध्ये आपल्या प्लॉटचे हार्वेस्टिंग करून घ्यायचे. क्रॅकिंग होणार नाही, एकसारखा रंग मिळेल, एकसारखं चांगलं लस्टर मिळेल, वजन चांगलं मिळेल आणि येणारा व्यापारी आपला 90% माल हार्वेस्टिंग करेल. परत एकदा ठुबे साहेब तुमच्याकडे येतो. एकंदरीत तुम्ही द्राक्ष शेती गेल्या 3-4 वर्षापासून करताय, यावर्षी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर आता तुमची खूप तारांबळ झाली, तारा ओढलेल्या नव्हत्या, सगळ्या गोष्टी, माल सुंदर आहे, एकसारखा रंग जवळजवळ 80-85% आलेला आहे, 110-12 दिवसाचा प्लॉट आपल्याला झाला आहे गोडीबार छाटणीनंतर. तुमची काय प्रतिक्रिया आहे नेमकी, म्हणजे डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय घडू शकतं शेतकऱ्यासोबत?
Doctor Kisanचं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर भरपूर लोड असूनही पण कलर खूप चांगला आलेला आहे.
दाखवा ना,
मागच्या वर्षी कलर येत नव्हता या रानाला.
तो गड घ्या तोडून.
किपिंग क्वालिटी बघा, तुटत नाही लवकर.
हे बघा, भरपूर कलर आलेला आहे आणि लोड पण भरपूर आहे या झाडावर. गुणवत्ता खूप चांगली आहे आणि शेड्यूलप्रमाणे जर फॉलो केलं तर खूपच चांगला माल पिकवता येतोय.
आणि एकंदरीत खर्चाची बचत होती का? मी नेहमी वारंवार सांगतो.
हो, खर्चाची खूपच बचत होती. वेस्टेज जे औषधं जात आहे, फालतू हात म्हणतो आपण त्याला, ते कमी होत आहे एकदम, म्हणजे नाही त्या बरोबर होत आहे.
म्हणजे म्हणजे एकच जर केलं ना तर मग हे सांगाल ते मारा काळं व्हायला, ते सांगाल ते मारा काळं व्हायला, तो खर्च वाचतो.
त्यामुळे खर्चात बचत होणारच.
गेल्या वर्षी काय काय कोणी कोणी सांगून मारलं,
हां, नाही, गेल्या वर्षी हेच आम्ही फॉलो केलं होतं.
व्हिडिओ बघून केलं होतं रजिस्टर.
व्हिडिओ बघून फॉलो केले होते.
गेल्या वर्षी रिझल्ट आला म्हणून प्लॉट रजिस्टर केला
हां हां हो हो,
हो.
थोडक्यात.
तसंच.
आता ही किपिंग क्वालिटी, मणी दाबल्यानंतर 2 फोडी होता डायरेक्ट.
व्हिडिओ बघून केलेला होता मागच्या वर्षी प्लॉट.
आणि तुम्हाला शब्द देतो, जो जो शेतकरी Doctor Kisanला जुडलाय त्याला सदन केल्याशिवाय Doctor Kisan राहणार नाही. तुम्हाला यावर्षी चांगले बऱ्यापैकी 70% नफा होणार आहे, मला आज डोळ्याला चित्र दिसतंय. 100% त्यातले 20% पैसे द्राक्ष बागेसाठी लावा, तारे वगैरे ओढून घ्या. पुढच्या वर्षी अजून चांगली गुणवत्ता, अजून चांगला माल आणि अजून चांगलं आपलं टनेज या ठिकाणी घेऊ शकतो. हीच एक शेवटची अपेक्षा ठेवून आजचा हा व्हिडिओचा शेवट करत असताना व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. एक्सपोर्टचं काम असेल, लोकलचं काम असेल, त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला काय करायचं आहे की कलर व्हरायट्यांमध्ये एकसारखा युनिफॉर्म कलर आणत असताना आपल्याला कमीत कमी खर्च, कमीत कमी फवारण्या, कमीत कमी अन्नद्रव्य व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवून काम करायचं आहे. आणि आपला उत्पादन खर्च कमी ठेवून आपल्या शेतीमध्ये आपल्याला भरघोस नफा बाजारभावाची शाश्वती नसताना कसा मिळवता येईल त्यासाठी 100% Doctor Kisan असेल, अजूनही खूप खूप चांगले मार्गदर्शक आहे, कुणाचंही चांगलं मार्गदर्शन घेऊन आपल्या शेतीमध्ये उन्नती केल्याशिवाय राहू नका. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, हाच एक नंबर राहणार आहे शेवटपर्यंत. ही गोष्ट ध्यानात ठेवून शेती करायला शिका, एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. आणि चॅनलला प्रथम आला असाल, व्हिडिओ आवडला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.